मित्रांनो, सोशल मीडियाच्या या युगामध्ये अनेक लोक रील्सचे एवढे दिवाने असतात, एवढे वेडे असतात की आपलं आयुष्य पणाला लावून आपला जीव धोक्यात टाकून व्ह्यूजच्या चक्करमध्ये, फॉलोअरच्या चक्करमध्ये, सबस्क्रायबरच्या चक्करमध्ये आपला जीव धोक्यात टाकून रील्स बनवत असतात. तर कधी कधी अशा रील्स आहेत ना खूप व्हायरल होतात आणि त्या व्हायरल झाल्यानंतर अनेक लोक त्यावरती मजेशीर कमेंट करतात. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक तरुणी आहे, ती तरुणी उंच किल्ल्यावरती गेलेली पाहायला भेटते. खरोखरच हा किल्ला पाहिला की त्या किल्ल्यावरती बाजूला कोणतंही झाड नाही, फक्त खडक आहे आणि दोन्ही बाजूला दरी आहे. तर या किल्ल्यावरतून ही तरुणी खाली येताना पाहायला भेटते. एवढा हा डेंजर झोन आहे तो पाहिला की तुम्हाला सुद्धा वाटेल खरोखरच किती जीव धोक्यात हिने टाकला असेल. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड केल्यानंतर व्हायरल झाला. अनेक लोकांनी यावरती आश्चर्य व्यक्त केलं, तर काहींनी यावरती होणारे किंवा यावरून होणारे परिणाम व्यक्त केले, तर काहींनी स्वतःविषयी मत व्यक्त केलं, तर काहींनी म्हटलं ते काय. तर एका युजरने कमेंट केले, खरोखरच असा जीव धोक्यात टाकण्याची काय गरज आहे. अशाच प्रकारे जीव धोक्यात टाकून रील्स बनवतात, परंतु कधीकधी यामधून अपघात घडतात आणि स्थानिक लोकांना याचा परिणाम भोगावा लागतो. दोन दोन दिवस उपासस्थानी राहून यांची सेवा यांना बाहेर काढावं लागतं, रेस्क्यू करावं लागतं आणि तर अनेक लोकांना या रील्स बनवणाऱ्या लोकांमुळे अपघात झाल्यानंतर त्रास होतो. तर काहींनी म्हटलं अशा प्रकारचं धाडस करणं किती जीवावर बेतू शकतं. तर एकाने कमेंट केले, जर तुम्ही एखाद्याची मदत करताय यासाठी जर अशा प्रकारची रिस्क घेत असाल तर योग्य आहे, परंतु विनाकारण जीव धोक्यात घालणं योग्य नाही. तर एकाने यावरती कमेंट केली, खरोखरच मला असं वाटतंय की रात्री दोन पॅक मारून झोपावं, नाहीतर जर बिना पॅक मारता झोपलो तर मला असं वाटेल की मी या जागेवर आहे, म्हणून मला दोन पॅक मारल्याशिवाय झोप लागणार नाही. तर एकाने म्हटलंय, खरोखर असा जीव धोक्यात घालणं काय गरजेचं आहे. तुम्ही स्वतः जर आपला जीव धोक्यात घालता परंतु इतरांना सुद्धा त्याचा कामाला लावता. कारण जर कधी कधी असा जीव धोक्यात टाकताना तुम्ही रील्स बनवण्याच्या नादामध्ये तुमचा जीव जर गेला किंवा तुम्ही दरीत पडलात, स्थानिक लोकांना याचा त्रास होतोच, परिणामी रेस्क्यू टीमला सुद्धा बोलवावं लागतं आणि तुमच्या या कर्तृतीचं फळ त्यांना भोगावं लागतं आपला जीव धोक्यात टाकून. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.